जय शिवराय. गेली 18 वर्ष उत्तर पुणे जिल्ह्यातली सर्वात मोठी शिवजयंती नारायणगावमध्ये साजरी होत असते. खरं तर परंपरांचा वारसा आणि आपल्या राजाचा इतिहास, त्याच्यातून जाज्वल्य देशप्रेम, देशभक्ती, संस्कृती, विचार हे सगळ्या तरुणांवर बिंबवले गेले पाहिजे. या माध्यमातून खरं तर गेली अनेक वर्ष शिवजयंती उत्सव साजरा करतोय आणि त्यानिमित्ताने उद्या सकाळी शिवज्योत रॅली असेल, संध्याकाळी मिरवणूक असेल, त्याचबरोबर प्राध्यापक नितीनजी वानगुडे पाटील यांचं व्याख्यान असेल. ह्या सगळ्या माध्यमातून आपण नारायणगावकर आणि नारायणगाव परिसरातील जुन्नर तालुक्याने या निश्चित स्वरूपात विचारांचा वारसा घेण्यासाठी, शिवविचार जागृत करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने नारायणगाव येथे उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. थांबतो. जय शिवराय.